Hello sir. Okay, आता यांचं सॉफ्टवेअर update कसं करायचं ते बघूया. ओके, नवीन लेटेस्ट व्हर्जनमध्ये एकदम सोपं आहे, नेहमी आम्ही दाखवत असतो. ओके, यांचं हे आता सिल्वर एडिशन आहे. ओके, त्यासाठी तुम्ही एकदा बॅकअप घ्या. इथे अल्ट एक्स बटन मारा किंवा इथून एक्झिटमधून पण जाऊ शकता. हे बघा, इथे दिलं अल्ट एक्स, एक्झिटला क्लिक केलं का तुमची कंपनी येणार. कंपनीला एकदा बॅकअप घ्या. हे बघा, बॅकअपसाठी हे कंपनी आली ना, की एंटर मारायचं आणि इथे बॅकअप ऑफ फायनान्शियल इयर C नंबरचा ऑप्शन आहे, त्याच्यावर 8 वेळा एंटर मारायचा, इथे तुमचा बॅकअप होईल. ओके, ही बॅकअपची एक प्रोसेस झाली की बस तुमचा बॅकअप झालेला आहे. एस्केप करा आणि सॉफ्टवेअर तुमचं एक्झिट करा. Escape, escape, yes. Okay, आणि इथे बॅकअपला क्लिक करा किंवा एंटर मारा. इथून पण बॅकअप आपला सॉफ्टवेअरमध्ये सेव्ह होऊन राहतो. ओके, हा पण नेहमी क्लोज करताना बॅकअप घेऊन ठेवायचा. ओके, काही कारणास्तव जर सॉफ्टवेअर हँग होत असेल तर आता एक तर त्यांचा अँटीव्हायरस वगैरे असेल तो त्यांना हे करत असेल, डिटेक्ट करत असेल किंवा एखादी फाईल वगैरे करप्ट झाली असेल डायरेक्ट कॉम्प्युटर वगैरे बंद झाल्यामुळे, त्यामुळे असं not responding किंवा स्लो होतं सॉफ्टवेअर. त्यासाठी इथून मिनिमाइज करून ठेवा तुम्ही सॉफ्टवेअर. ओके, त्याच्यानंतर इथून तुम्ही काय करा, हा तो आपला टास्क बार असतो ना, हा बघा, हा इथे टास्क बार असतो, इथे राईट क्लिक करायची आणि इथून टास्क बारला जायचं, किंवा शॉर्टकट की आहे कीबोर्डवरनं अल्ट कंट्रोल डिलीट प्रेस करायचं, तर डायरेक्ट तुम्ही टास्क बारला जाता, टास्क बारला जाऊ शकता, किंवा कंट्रोल शिफ्ट एस्केप पण मारू शकता डायरेक्ट टास्क बार, किंवा अल्ट कंट्रोल डिलीट मारून टास्क बारला जायचं. ओके, इथे मी आता राईट क्लिक करून जातोय. बघा, टास्क बार हा असतो आपला, जो विंडोज मिनिमाइज करून ठेवतो ना सगळे ऑप्शन किंवा सॉफ्टवेअर, त्याला टास्क बार म्हणतात. हा कॉम्प्युटरचा डेस्कटॉपचा, याला राईट क्लिक करायचं, विंडोजचा टास्क बार, इथे टास्क मॅनेजरला यायचं आणि इथे सगळ्या टास्क, रनिंग टास्क इथे दिसणार बघा. हे आता ते विंडोज आहे आपलं मार्ग आहे ते क्लोज झालं ना, तर इथे मार्ग विन पण असली असते, ती पण एंड टास्क करायची. म्हणजे कशी करायची, सिलेक्ट करायची आणि एंड टास्क करायचं, की तुमचं चालू असलेला प्रोग्राम ऑटोमॅटिक टास्क मॅनेजरमधून क्लोज होतो. जर एखादा काही कारणास्तव एखादा ऑप्शन क्लोज होत नसेल तर तुम्ही इथून टास्क मॅनेजरवरनं डायरेक्ट क्लोज करू शकता टास्कमधूनच. ओके, आधी काय करूया आपण, एकदा सॉफ्टवेअरचं नवीन लेटेस्ट व्हर्जन कसं download करू ते बघूया. लेटेस्ट व्हर्जन मार्गचं download करून घेऊया. इथे तुम्ही गुगलवर आलात की जस्ट इथे मार्ग म्हणून सर्च करा आणि एंटर बटन दाबा, MARG enter मारा की मार्गची ऑफिशियल वेबसाईट येते. ओके, इथे download करा, डाउनलोडला क्लिक करा इथे.
नेट तुमचं फास्ट असेल तर फास्ट काम होऊन जातं तुमचं 2 मिनिटातच. ओके, आता यांचं जरा नेट थोडंसं स्लो आहे. नंतर ही विंडो येईल, इथे download हे पेज आलं की download नावाला क्लिक करा की लेटेस्ट व्हर्जन इथे दिसतं बघा, 7 फेब्रुवारीचे लेटेस्ट अपडेटेड व्हर्जन आहे. ओके, इथे आता याला तुमचा नंबर टाका किंवा 10 वेळा 0 टाका तरी चालेल. आणि इथे I have ॲक्सेप्टला क्लिक करा, सबमिट करा की इथे तुमचं लेटेस्ट व्हर्जन आहे ते ऑटोमॅटिक download व्हायला चालू होईल. ओके, इथे तुम्ही डाउनलोडिंगला येऊ शकता. इथे गेलात डॉटला क्लिक करून डाउनलोड्समध्ये या, इथे download झालेलं तुम्हाला दिसेल. प्लस इथे पण तुम्हाला हायलाइट होतं, अजून तर नाही झालं आहे चालू. आता हे भाई आता नेक्स्ट प्रोसेस चालू आहे याची. Thank you for downloading. इथे सेटअप आपलं मार्क सेटअप लेटेस्टवर download होईल. तुमचं नेटचं स्पीड थोडंसं स्लो असेल, थोडा वेळ लागतो. इथे आता लेटेस्ट व्हर्जन download व्हायला चालू होईल. इथे पण दिसतं सेटअप चालू झाल्यावर, आणि इथे डाउनलोड्समध्ये तुम्हाला दिसणार download. जरा वेट करूया. ओके, इथे बघा आता सेटअप download होतंय. नेट जरा स्लो आहे त्यामुळे जरा वेळ लागतोय. ओके, बघा इथे download चालू आहे प्रोसेस. ओके, हॅलो सर, आता पुन्हा एकदा बघूया आज आपण मार्क सॉफ्टवेअर update कसं करतात ते लेटेस्ट व्हर्जनमध्ये. तर यांचा पण व्हर्जन बघा इथे 9/4/2024चं व्हर्जन आहे, आता 2025 आहे. लेटेस्ट व्हर्जनमध्ये update करून घ्यायचं आहे सॉफ्टवेअर. ओके, आधी हे सॉफ्टवेअर चालू आहे ते आधी क्लोज करून घेऊया. इथे अल्टॅक्स किंवा एक्झिट बटनला क्लिक करा. ओके, की आपली कंपनी होईल. एकदा इथून बॅकअप घ्या. बॅकअप घेण्यासाठी कंपनीला एंटर मारायचा. सी नंबरचा ऑप्शन आहे बॅकअप ऑफ फायनान्शियल इयर, याला 8 वेळा एंटर मारा की इथे बॅकअप होईल आपला. ही प्रोसेस जाऊन दे. ही प्रोसेस झाली की आपली सॉफ्टवेअर क्लोज करायचं आपल्याला. ओके, बॅकअप इथे झालेला आहे सक्सेसफुल. एस्केप करायचं की आपली पुन्हा एकदा कंपनी येईल. ओके, इथे एस्केप मारायचं, एस्केप येस म्हणायचं. ओके, ही विंडो आलं की एंटर बटन दाबायचं किंवा बॅकअपला क्लिक करायचं की इथे पण बॅकअप घेऊन सॉफ्टवेअर ऑटोमॅटिक तुमचं क्लोज होईल. ओके, त्याच्यानंतर ही बॅकअप EXE असते बघा रनिंगवाली सर्व्हर EXE, त्याला पण क्लिक करून याला पण एस्केप बटनने एक्झिट करायची किंवा कंट्रोल क्यूने एस्केप करायचं. ओके, त्याच्यानंतर तुमचा गुगल क्रोम ओपन करा नवीन लेटेस्ट व्हर्जन download करण्यासाठी. सॉफ्टवेअर एक गोष्ट मात्र लक्षात घ्या, जर सॉफ्टवेअर चालू असेल तर कम्प्लिटली ते क्लोज करायला विसरू नका. कंप्लीट सॉफ्टवेअर क्लोज करा अगोदर सॉफ्टवेअर आणि ती सर्व्हर EXE. नंतर इथे गुगल क्रोमला मार्क टाईप करा, MARG आणि एंटर बटन दाबा. ओके, की ही ऑफिशियल वेबसाईट इथे, इथे डाउनलोडला क्लिक करायचं, डाउनलोड्सला. ओके, इथे मार्ग ERPचं व्हर्जन येतं, इथे download नावाला क्लिक करा.
ओके, त्याच्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर टाका किंवा 10 वेळा 0 टाका. ओके, आणि इथे I have रीडला क्लिक करा आणि सबमिट बटनला क्लिक करा. इथे सबमिट बटनला क्लिक केल्यावर आपलं नवीन व्हर्जन डाउनलोडिंगला स्टार्ट होईल. ओके, का इथे ते बघू शकता, इथे पण दिसतंय बघा download चालू झालं. तुम्ही इथे 3 डॉटला क्लिक करून डाउनलोडच्या ऑप्शनला डायरेक्ट जाऊ शकता. इथून तुम्हाला EXE दिसते, download चालू होते बघा मार्क सेटअप. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला जर त्याच्यानंतर काय करा, तोपर्यंत पुन्हा इथे डाउनलोड्सला इथे क्लिक करा आणि त्याचे हळूहळू स्क्रोल करून खाली हे सेटअप तर download होतंय आपलं. ओके, त्याच्याबरोबर तुम्ही हे बघा सर, हे जे आहे GST patch याला पण क्लिक करा, हा पण download आहे बघा. आता 2 download file झाल्या. नंतर हे GST फाईलला पण क्लिक करा. ओके, GST file, okay, ही पण GST file. आणि हा इथे लास्टचा एक असतो बघा अपडेटेड पॅच. बाकीचे काय ऑप्शनल आहेत, तुम्हाला टॅलीचं वगैरे कशाचं पाहिजे असेल तर. हे बघा ED हा एक पॅच download करा, बस फक्त क्लिक करायची का डाउनलोडिंग चालू होतं. ओके, आता इथे बघितलं तर बघा सगळे download बाकीचे झालेले आहे, ही लास्ट फाईल चालू आहे. ओके, download झालेलं आहे. हे ब्राउझर तुम्ही इथून क्लोज करून टाका किंवा इथून डायरेक्ट जाऊ शकता. हे पॅच का डायरेक्ट तुमचे update होतात. आपल्याला मार्क सेटअप रन करायचं, इथे तुम्ही डायरेक्ट क्लिक करा. ओके, इथे डायरेक्ट ओपन होईल तुमचं. किंवा तुम्ही सर हे बघा इथे हा फोल्डर आहे ना, फोल्डर आयकॉनला क्लिक करा, डायरेक्ट त्या फोल्डरमध्ये सॉफ्टवेअर घेऊन जातो तुम्हाला, ओपन होतं. इथे बघा हा मार्क सेटअप आहे, इथून पण डबल क्लिक करा, इथे सेटअपला डबल क्लिक करा किंवा एंटर मारा सिलेक्ट करून. ओके, इथे असा ऑप्शन आला तर इथे मोर इन्फोला यायचं आणि रन एनिवेला क्लिक करायची, की हे सेटअप आपलं चालू होईल. सेटअप एकदम इझी आहे, फक्त नेक्स्ट नेक्स्ट करत जायचं आहे तुम्हाला. ओके, I ॲग्रीला क्लिक करायची, नेक्स्ट नेक्स्ट. बाय डिफॉल्ट इथे ज्या लोकेशनला सॉफ्टवेअर इन्स्टॉल आहे त्या लोकेशन ऑटोमॅटिक सॉफ्टवेअर घेतं. शक्यतो डी ड्रायव्हरचं असतं आपलं सॉफ्टवेअर इन्स्टॉल, डी किंवा अदर कोणतं, सी ड्रायव्हर कधी नसतं आपलं. बस नेक्स्ट नेक्स्ट म्हणायचं, बाकी ते कुठेही चेंज करायचं नाही काही. नेक्स्ट नेक्स्ट इन्स्टॉल करायचं, तोपर्यंत बाकीचे सगळं असलेलं तुम्ही क्लोज करू शकता. ओके, हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल झालं की लेटेस्ट व्हर्जन तुमचं update झालेलं आहे सिस्टीममध्ये. फिनिश करायचं, सॉफ्टवेअर ओपन होईल तुमचं. ओपन झालं की ऑटोमॅटिक तुमचं सॉफ्टवेअर update करेल स्वतःला. ओके, ते पॅच वगैरे ऑटोमॅटिक जे download केलेलं सॉफ्टवेअर ऑटोमॅटिक सर्च करतं download फोल्डरमधून आणि ऑटोमॅटिक update करून टाकतं. सॉफ्टवेअर कॉन्फिगर झालेलं आहे, रिस्टार्ट अगेन ओके करायचं की सॉफ्टवेअर क्लोज होईल ऑटोमॅटिक. पुन्हा फ्रेश सॉफ्टवेअर ओपन करा. ओके, बस आता तुमचं लेटेस्ट व्हर्जन download झालेलं आहे. इथे तुमचं युजर ID टाका, एंटर मारा. ओके, कंपनी आले की एकदा एंटर बटन मारा. शेवटचा ऑप्शन आहे बघा, error checking and rewriting. Mark गेटवेला मारला तर लॉग इन होईल. आपल्याला एकदा एरर चेकिंग रन करून घेऊया. एंटर मारायचं दोनदा की सॉफ्टवेअर ऑटोमॅटिक तुमचं एरर चेकिंग रन करतं. जर सॉफ्टवेअरमध्ये काय प्रॉब्लेम असेल, कोणता बिल सेव्ह झालं नसेल, रिसेव्ह करायचं असेल तर ऑटोमॅटिक इथून एरर क्लिअर होऊन जातो. किंवा कॉम्प्युटर वगैरे डायरेक्ट बंद झाला असेल, वारंवार प्रॉब्लेम येत असेल, स्लो होत असेल तर इथून करू शकता. एस्केप करा, बस मार्क गेटवेला एंटर मारा की सॉफ्टवेअर आपलं लॉग इन होईल सर. बॅकअप एक्स ऑटोमॅटिक रन होणार, ती ऑटोमॅटिक रन नेहमी झालीच पाहिजे, ही असते ती. ओके, आता इथे तुम्ही बघितलं ते लेटेस्ट व्हर्जन दिसतंय बघा, 7 फेब्रुवारी 2025चं लेटेस्ट व्हर्जन दिसतंय. तुमचे युजर पण इथे सिंगल युजर यांचं सॉफ्टवेअर आहे, त्यांचं सिल्वर वर्ड एडिशन आहे, कोणतं एडिशन पण इथे दिसतंय सर. ओके सर, या प्रकारे तुम्ही सॉफ्टवेअर तुमचं update करून घ्या. ओके सर, thank you. नाही समजलं तर आम्हाला या नंबरला कॉल करा. Thank you.